प्रेमाने बांधलेले बंध हे धर्म वर्णापलीकडचे असतात. मग व्यक्ती कोणत्याही जाती धर्माचा असो, असं प्रेम व्यक्त करण्यास मागं पुढं पाहत नाही. जगभरात अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील, पण सध्या सर्वाधिक चर्चा आहे ती प्रेमानंद महाराज यांची. काय आहे हा विषय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. राधानामात अखंड बुडालेले प्रेमानंद महाराज सध्या किडनीच्या आजारानं त्रस्त असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. परंतु या कठीण काळात मुस्लिम समाजातून मिळणारं प्रेम, सहकार्य आणि सदिच्छा हे अत्यंत हृदयस्पर्शी ठरत आहे. एक आध्यात्मिक साधक म्हणून प्रेमानंद महाराजांचे बहुतेक आयुष्य गंगा नदीच्या काठावर गेलं, कारण महाराजांनी कधीही आश्रमाचे पदानुक्रम स्वीकारले नाही. भूक, कपडे किंवा हवामानाची पर्वा न करता ते गंगेच्या घाटावर फिरत राहिले. ते दिवसातून एकदाच जेवण घेत असत. भिक्षा मागण्याऐवजी ते काही वेळ वाट पाहत आणि अन्न मिळाले तर ग्रहण करत, अन्यथा गंगाजलावर उपवास करत. संन्यासाच्या काही वर्षातच त्यांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळाल्याचं ते सांगतात. वृंदावनमध्ये आल्यावर त्यांनी राधा वल्लभ संप्रदायात प्रवेश केला आणि राधाराणी व श्रीकृष्णाच्या भक्तीत आपलं जीवन समर्पित केलं. यानंतर महाराज भक्तीच्या मार्गावर आले. आज प्रेमानंद महाराजांच्या सत्संगासाठी आणि दर्शनासाठी अनेक सेलिब्रिटीजसह हजारो भक्त त्यांच्या आश्रमाला भेट देतात. गेल्या आठवड्यात त्यांची दररोज सुरू असलेली पदयात्रा प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही काळासाठी स्थगित करण्यात आली. दोन्ही किडनी निकामी झाल्यामुळं त्यांना रोज डायलिसिस करावं लागतं. त्यामुळं त्यांच्या शरीरावर त्याचा थोडा विपरीत परिणाम पण सध्या दिसून येतोय. त्यांना निरोगी आयुष्य लाभो यासाठी देशभरातून अनेक लोकांनी प्रार्थना केल्या, पण सर्वाधिक लक्ष वेधलं जातंय ते मुस्लिम समाजातून येणाऱ्या प्रेम आणि प्रार्थनेकडं. मध्य प्रदेशातील अरीफ खान चिश्ती यांनी एक पत्र लिहून म्हणलंय की जर माझी किडनी जुळली तर मी प्रेमानंद महाराजांना ती दान करेन. ते हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहेत. त्यांचं हे वक्तव्य सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं. उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथील एक मुस्लिम युवक सुफियान यानं मदिना येथे असताना प्रेमानंद महाराजांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्याच्या हातात महाराजांचा फोटो होता आणि डोळ्यात श्रद्धा. अभिनेता एजाज खान यानं सुद्धा म्हणलंय की जर माझी किडनी जुळली तर मीही देईन, कारण महाराज हे मानवतेचे प्रतीक आहेत. प्रेमानंद महाराजांनी कधीही कोणताही धर्म वेगळा मानला नाही. त्यांच्या प्रवचनांमध्ये धर्म हे विभाजनाचं साधन नसून आत्म्याच्या उन्नतीचं साधन आहे हे वारंवार त्यांनी सांगितलंय. आज विविध जाती धर्माचे लोक त्यांना आश्रमात भेटायला जातात. आज विविध जाती धर्माचे लोक त्यांना आश्रमात भेटायला जातात. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतात.
आश्रमात येणाऱ्या सर्वांशी महाराज मनमोकळेपणानं बोलतात. त्यांचं म्हणणं आहे की आता देवाला जे मान्य असेल तेच होईल. प्रेमानंद राहिला नाही तरी राधानाम या जगात कायमच टिकून राहील. त्यांच्या याच निर्व्याज प्रेमामुळं भारताच्या विविधतेतील एकात्मतेचं प्रतीक संपूर्ण देशभर पाहायला मिळतंय. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि Insight Junctionला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.